आज 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने संपूर्ण देशभरात 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. परभणी शहरातील सामाजिक वनीकरण व विभागीय वन अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा सकाळी मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. डॉक्टर राजेंद्र नाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यानंतर सामूहिक राष्ट्रगीत म्हणत मानवंदना देण्यात आली. यावेळी डॉक्टर राजेंद्र नाळ यांनी संपूर्ण देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळेस वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण, वनपाल काशीनाथ भंडारे, वनपाल गुचाले, शेख निलोफर यांच्यासह सामाजिक वनीकरण आणि विभागीय वन अधिकारी कार्यालयातील कर्मचारी तथा अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.